शेतकरी मित्रांनो नमस्कार, Amol omase official YouTube channel सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण कारली भाग 2 ह्या व्हिडिओमध्ये आपण भाग 1मध्ये शेणखत आपण असं रांगू टाकलं होतं. आता दुसऱ्या भागमध्ये आपण शेणखत ते पॉवर टिलरच्या साहाय्याने बेड करायचे चालू आहे. जे बेडच्या पॉवर टिलरच्या साहाय्याने आपण ते शेणखत सगळे आपण बेडवर उडवत आहे, माती उडवत आहे. भाग 1मध्ये आपण शेणखत कसे टाकले बघितले होते. तर भाग 2मध्ये आपण शेणखत बेसल डोस बघूया आणि भाग 3मध्ये बी प्रक्रिया आणि मल्चिंग पेपर असा आपण भागच करत चाललो आहे. आपण शेणखत पण 3 ट्रक टाकला होता. आपण दुसऱ्या ह्याच्यात आपण आता बेसल डोसमध्ये कसं केलं होतं आपण NPK सूक्ष्म अन्नद्रव्ये, त्याला लागणारे आता कार्बोफेरान काय आहे सर्व असं कॉम्बो पॅक टाकलेला आहे. त्यात आपण DAP एक, सुपरफॉस्फेट एक, नीम, मॅग्नेशियम, सिलिकॉन, यात आपण नीम टाकत आहे. नीम टाकल्यामुळं काय होते, आपण मागे जे आपण त्याच रानामध्ये आपण जे भाजीपाला केला त्याचा निमॅटोड हे ते त्याच्यासाठी नीमचा पण आपल्याला शेतीमध्ये वापर केल्यामुळे जे आपल्या निमॅटोड ज्या अपायकारक बुरशी आहेत त्याच्यासाठी नीमचा चांगला वापर होतो, त्यामुळे आपण नीमचा वापर केला आहे. मॅग्नेशियम सल्फेट, बेसल डोस पण जे आपण लॉंग टर्म 5 ते 6 महिन्याची पिकं करतो त्यासाठी बेसल डोस पण चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. जे आता आपण कारली 6 ते 7 महिने चालतात त्यामुळे त्याला बेसल डोस पण केला पाहिजे. बेसल डोसमध्ये कसं सिलिकॉन, मॅग्नेशियम सल्फेट, मायक्रोन्टनची एक बॅग, झिंक, फेरस सल्फेट टाकायचं. फेरस सल्फेट आपण एकरी 5 किलो, झिंक सल्फेट 5 किलो असं आपण बेसल डोस दिला आहे. चॅनलवर नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. आपण भाजीपाल्याची पूर्ण सिरीजच आपण आपल्या ह्याच्यावर चालू केली आहे. कारल्याची भाग 1, भाग 2 असं आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांच्यात शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला आहे, काय झाला आहे. हे आपण मायक्रोन्ट्रस मिळतात ते. हे सिलिकॉन एकरी आपण 5 किलो टाकलेलं आहे. आज आपण जयसिंगपूरला लाईव्ह ह्याचा केलेला आहे. आपण भाजीपाल्या सौद्याचा एक लाईव्ह व्हिडिओ केला आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. शेतकऱ्यांना जाऊन पहा, मार्केटमध्ये भाजीपाला कमी असून रेट पण अजून मापातच आहेत, अजून भाजीपाला एवढा नाही, कमीच आहे. आणि आपण रिझेंट घेतलेला आहे, त्यामुळं आपल्याला मुंगी बिंगीसाठी रिझेंट कीटकनाशक जे आपण ग्रॅन्युलमध्ये मिळते ते पण एकरी आपण 5 किलो टाकलेलं आहे.
त्यानंतर आपण 5 किलो कार्बोफेरॉन टाकणार आहे, म्हणजे ते नेमॅटोडसाठी. जे आपण भाजीपाला करतो का नाही त्याच्यात जे नेमॅटोडचं प्रमाण जास्त असते त्यासाठी आपण प्रिव्हेंटिव्हमध्येच एकरी 5 किलो कार्बोफेरॉन जे नागार्जुनचे फ्युरी म्हणून मिळते ते आपण एकरी 5 किलो आपण बेसल डोसमध्येच टाकलेलं आहे. ड्रीपमधून पण आपण नेमॅटोडसाठी औषध मिळते ते सोडणार आहे, त्याच्यापेक्षा बेसल डोसमधून टाकलेला ह्याचा पण रिझल्ट छान आहेत. हा पूर्ण बेसल डोस आपण पूर्ण असा कालवून घेतलेला आहे आणि जे आपण पूर्ण बेसल डोस टाकणार आहे त्याचं पूर्ण आपल्या वळीच्या मापानं वजन करून आपण पोती भरून घेतलेले आहेत. आणि बेसल डोस आपण पूर्ण असा एक टाईम रोटरनं माती उडवून घेतली आणि त्याच्यावर आपण असा पूर्ण बेड पूर्ण भरून असा बेड इसकटलेला आहे. बेसल डोस असा रांगोळी न टाकता असा पूर्ण बेडवर इसकटून घ्या. त्यामुळे काय होतं, पूर्ण रांगोळी घातली तर आपण जिथं रोप लावणार आहे तिथं रसायन येतं, त्यामुळे आपल्या बी असू दे नाही तर रोप असू दे त्याला चरका बसण्याची शक्यता असते. त्यामुळे बेडवर पूर्ण असा बेसल डोस इस्कट पूर्ण असा बेड भरून इस्कटून घ्या. त्यामुळे आपल्या नंतर ज्या मुळ्या वाढतात त्याच्याला जाऊन ते लागते. आपण जर रांगोळी बारीक घातली तर त्याच्यातच आपले बी जाईल किंवा आपलं रोप लागलेलं जाईल. आणि असं ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला त्रास कमी झाला. त्यानंतर आपण काय केलं, दुसऱ्या राऊंडला पॉवर टिलरनं त्याच्यावर अशी माती उडवून घेतली. बेड पण छान झाला. दोनदा पॉवर टिलरनं माती उडवून घेतली. परत एकदा सांगतो, नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. आपण कारल्याचे आणि पूर्ण भाजीपाल्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.